Badnera railway station परिसरात रेल्वे चणे फुटाणे विक्री करीत असताना व्यवसायावरून वाद निर्माण झाला. या दरम्यान 27 वर्षीय ऋषी राजू खापेकर याला मंगळवारी रात्री सावता मैदानावर हेरून चौघांनी जबर मारहाण केली. ऋषींवर चाकूने हल्ला करून त्याला कायमचे संपवून आरोपी पसार झाले. या घटनेत बडनेरा पोलिसांनी तत्काळ सूत्रे हलवून 21 वर्षीय शेख तौफिक शेख गफूर याच्यासह 13 ते 15 वर्ष वयोगटातील अल्पवयीन तिघांना ताब्यात घेतले. मात्र बुधवारी सकाळी भाजप प्रदेश प्रवक्ता शिवराय कुलकर्णीसह भाजप पदाधिकारी आणि मृतकाच्या नातेवाईकांनी बडनेरा पोलीस स्टेशन गाठून आपला संताप व्यक्त केला. बडनेरा शहरात बांगलादेशी नागरिकांचा समावेश आहे, बडनेरा पोलिसांचे दुर्लक्ष होत आहे असा आरोप करीत बडनेरा पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्न उपस्थित केले. या दरम्यान शिवराय कुलकर्णी यांनी आपला संताप व्यक्त करून तत्काळ कारवाई करण्याची मागणी करण्यात आली.
काल मध्यरात्रीच्या दरम्यान बडनेरा जुनी वस्तीमध्ये भर भर वस्तीमध्ये सावता मैदान नावाचं आमचं तिथलं एक मैदान आहे. त्या मैदानामध्ये सगळे धार्मिक कार्यक्रम होत असतात. त्या वस्तीमध्ये एका ऋषी खापेकर नावाच्या 27 वर्षाच्या हिंदू तरुणाचा बांगलादेशी मुसलमानांनी सामूहिकरित्या येऊन निघृणपणे खून केलेला आहे. या हल्ल्यामध्ये बायका होत्या, या हल्ल्यामध्ये आरोपी होते आणि बिलकुल संघटित होऊन सगळे जोरदार शस्त्र घेऊन आणि दहशत उभी करून त्यांनी त्याला 27 वर्षाच्या तरुणाला जिवंत मारलं. त्याला 12 वर्षाचं बाळ आहे. बडनेरामध्ये ही संघटित गुन्हेगारी आता या बांगलादेशी मुसलमानांनी सुरू केलेली आहे. रझानगर, चमननगरच्या मागचा भाग, अलमासनगरच्या मागचा भाग, या सगळ्या भागांमध्ये बांगलादेशी मुसलमान मोठ्या संख्येमध्ये आलेले आहे. आम्ही वारंवार पोलीस प्रशासनाला सांगतो की यांचं तिथे एक वेळा कोम्बिंग ऑपरेशन करा, माणसं शोधा, कोण लोक आले आहेत, नवे लोक आले आहेत. बडनेरातली जी गुन्हेगारी वाढलेली आहे त्याला हे लोक कारणीभूत आहेत. आणि म्हणून आमचं हे सांगणं आहे पोलिसांना की त्यांनी ही जी थातूरमातूर कारवाई केली ही चालणार नाही. ज्या ज्या बायका होत्या, जे जे सगळे आरोपी होते ते सगळे इथे आणून त्यांच्यावर गंभीर सगळे खुनाचे गुन्हे जर दाखल झाले नाही तर आम्ही पोलीस ठाणा सोडणार नाही. आम्ही देखील जर पोलीस जर अकार्यक्षमपणे काम करणार असतील तर आम्ही ईट का जवाब पत्थर से दिल्याशिवाय राहणार नाही.
एक माणूस आला, त्याने डायरेक्ट चाकू काढला आणि माझ्याजवळ धावत धावत गेला, त्याला वीट फेकून मारली. त्याच्यानंतर तू पलटला तिकडनं, त्याला वाटलं लेकरं असेल वरतं म्हणून त्याने खाली पडला. वीट मारल्यावर लाकूड फेकून मारलं आणि ते खाली पडल्याबरोबर चाकू मारले 4-5 जणांना. आणि त्याच्या 4 बाया होत्या, काही माणसं होते अर्ध्या वयचे. आम्हाला न्याय पाहिजे, बाकी काही.